जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारखाना वसाहत, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करून उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण माननीय बेनके साहेब, चीफ अकाउंटंट, विघ्नहर साखर कारखाना यांच्या हस्ते करण्यात आले. देशभक्तीपर सामूहिक गीते, विद्यार्थी भाषणे, पालक मनोगत, विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी इंग्रजीतील केलेली भाषणे सर्व मान्यवरांनी कौतुक केले. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सेक्रेटरी श्री अरुण थोरवे साहेब यांनी शाळेच्या गरजा जाणून घेऊन पूर्ण करण्याचे आश्वासित केले. स्वातंत्र्य दिन कार्यक्रमाचे औचित्य साधून ग्रामपंचायत धालेवाडीतर्फे हवेली यांच्या मार्फत कारखाना वसाहत शाळेतील विद्यार्थ्यांकरता शाळेतील विविध प्रकारची खेळण्याचे साहित्य बसवण्यात आले. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना चेअरमन माननीय सत्यशील दादा शेरकर यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. खेळाच्या साहित्याचे उद्घाटन श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री भास्कर घुले साहेब यांनी केले. या कामी उपसरपंच अनिकेत पारवे यांनी मदत केली. या प्रसंगी चीफ इंजिनियर श्री बाळासाहेब शिंदे साहेब तसेच कारखान्यातील विविध विभागातील अधिकारी वर्ग, धालेवाडी तर्फे हवेलीचे ग्रामपंचायत सदस्य श्री कल्याणजी कामठे, सौ बाविस्कर मॅडम, अंगणवाडी ताई, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, पालक वर्ग या प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक श्री संतोष गायकवाड सर यांनी केले. सौ विजया रेंगणे मॅडम यांनी आभार मानले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.